Hi hello friends, so आज आपण गावावरून काजू आले आहेत, तर काजूची भाजी बनवणार आहे. तर तयारी तर केली आहे सुरू. तर चला तर मग वेळ न काढता आपण आज लवकरच सुरू करूया. तर चला मग, श्री ते बसला आहे, हेअर कट केलेत त्याचे. श्री हाय कर, हाय हाय. तर त्याचे हेअर कट केलेत गरमीमुळे पूर्ण. तर चला मग तो खेळतोय तोपर्यंत करून घेऊया. Let's go. So हे बघा, आपले हिरवे काजू आले आहेत गावावरनं. तर दोन तीन दिवस मी फ्रीजमध्येच ठेवले होते, वेळ नाही मिळाला होता कापायला. आता श्री घरात नाही म्हणून म्हटलं कापून घ्याव्या. तर अशा आपल्या हिरव्या काजी होत्या, थोडं कलर चेंज झाला आहे. तर आता मी कापून घेते. गावावरनं मम्मी आल्या होत्या, यांच्या तर घेऊन आले होते. तर इथे आता मी कापायला घेते ते वेळी पेपर आपला. आणि आता ही काज आहे जी, ती मी अशी कापणार आहे मधोमध, आणि याचे दोन पाकळ्या वेगळ्या करून घेईल. ते आपलं प्रत्येकाला माहिती आहे. फक्त डीक थोडा सांभाळून कापावं, कारण की थोडं डोळ्यावरती किंवा कुठेही उडू शकतो अंगावरती, त्यामुळे. तर मी आता हाताला तेल लावून घेते आणि कापायला सुरुवात करते. तर अशा आपल्या आज ओल्या काजूची भाजी बनवणार आहे संडे स्पेशल म्हणून. तर चला मग. सो आता काज कापून घेते म्हणण्याप्रमाणे. हाताचं हाताला थोडं तेलाचं बोट लावून आले. हे बघा, अशा दोन वेगळ्या काजी होतात मस्तपैकी. पटापट आता कापून घेते, कारण श्री आता खाली गेला आहे आणि खेळतो पण आहे. तर म्हटलं आता सगळ्यात मोठं काम आहे ते करून घेऊया आपण. अशा पद्धतीने आता मी काजी कापून घेते. तो व्हिडिओ काय बनवत नाही आहे मी. सो आता मी गर काढून घेते ह्यातले. तर हे बघा, सुरी आहे ती ह्या टोकाला आपण अशी लावायची आणि अलगद वर येतात आणि पाकळी वेगळी होते अशी. तर आता मी जसं आपण कापतो तेव्हा जर काढले तर ती साल मस्त पटकन निघते. आणि ते गरम पाण्यामध्ये पण घालतो आपण, पण मला अशी पद्धत पण आवडते की थोडी चवीला फरक पडते, अख्खा गर व्यवस्थित येतो आणि गरम पाणी घातलं की थोडा वेगळ्या चव होऊन जाते. तर मी अशा काढून व्यवस्थित पुसून त्या टोपामध्ये ठेवून देते. आता ही बघा, ही अशी गर पटकन पुसायचा की तो डीक मुरत नाही, आणि जेव्हा ओला असतो तो पटकन पाकळी वेगळी होते. आम्ही गावी खूप असंच करून खातो, शक्य होईल तेवढं गरम पाणी घालतच नाही, जास्त क्वांटिटी असेल तर करतो तसं.
असेच आपले काजूचे गर आहेत जे मीठ मसाल्यावर जरी परतून खाल्ले तरी खूप सुंदर लागतात. ते आपल्या प्रत्येक कोकणी माणसाला माहिती आहे आपल्या. अशा पद्धतीने आता मी गर काढून घेते. आणि ही एकदा करून झाली मी भाजी, तर म्हटलं ह्यावेळेस गर आले आहेत परत तर तुम्हाला दाखवावे आणि काजूची भाजी कशी करतो. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते, काही ना काही वेगळ्या पद्धतीमध्ये ॲड होतं आणि चवीलाही फरक पडत असतो. तर ही माझ्या पद्धतीमधली भाजी आहे. ह्याच्यापेक्षाही मला जे काजूचे गर कोंब आलेले असतात, जे पावसामध्ये जमिनीवर पडून छोटे कोंब येतात ना, अंकुर अशी इकडनं, ती भाजी खूप सुंदर वाटते मला. ते गर खूप कडक आणि मस्त वाटतात खाताना पण. ते कोणी खाल्ले असेल तर त्यांनाच माहिती असेल, खाल्ले असेल तर सांगा कमेंट करून मला, हो आम्ही खाल्ले आहेत करून. असं पुसते आणि आता असे सोलून घेते पटापट, कारण हीच प्रोसिजर खूप मोठी आहे. वाटण तर मी काढून घेतलं आहे, फक्त आता गरच कापायचे आहेत, ते करेन आता, जास्त वेळ नाही लागणार. अशा पद्धतीने. सो हे काजूचे गर आता मी पाण्यातच घातले, कारण श्रियाला त्याचे हेअरकट करायला पाठवले होते काकांसोबत त्याच्या, तर वेळ लागला असं पुसून सा म्हणजे वरचा टर्फल काढायला, तर म्हणून मी गरम पाण्यातच घातले. तर हे वाटण काढलं आहे, कांदा खोबरं, थोडंसं एक टॅमॅटो घेतला आहे आणि थोडेसे एक छोटा चमचा मी तीळ घेतला आहे. थोडं ग ग्रेव्ही थोडी घट्ट धरेल म्हणून आपली हॉटेलसारखी होते मग, आणि चपातीवर पण सुंदर लागेल. तर मी दाखवते श्रीचे हेअरकट कसे झालेत ते. तर खूप गरमी आहे त्यामुळे पूर्णच केस आम्ही हे करून टाकली. तर आता हे सोलते, जरा थंड होऊ देत, आताच उतरवलेत, दाखवते चला.
हे बघा, श्रीला आम्ही मस्त केस कापून आणलेत. श्री खाली बघ, शेंडी दाखव आपली, असं कर, असं रे खाली बघ. हां, मुंजा पिक्चरचा हिरो वाटतोय जरा मला. <laughs> केस पूर्ण कापून आणले, खूप गरम होत होतं त्याला, तर त्यामुळे. हाय हाय कर श्री, हाय कर, हाय.
ग्रीन कलर मारला की झाला.
छान वाटतंय. हेअरकट कसे केले श्री? वरती बघून सांग मला, हेअरकट कसे झाले? मशीनने केले? कसे केले दाखव, दाखव मला, हाताने दाखव. अगो बाई, आ ज्यूस ज्यूस पिऊन त्याला खोकी लागायला लागली. चला तर मग तो नाश्ता करतोय. सकाळी घावणे केले होते. श्री बाय कर. आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. हा बघा श्रीचे खेळ बघा सुरू आहेत. इथून चढलाय वरती. श्री काय करतोय? काय आलाय? पंपाम आली आहे? कुठून आहे ते दाखव मला. हा हे बघा, आमच्या इथे ना पाईपलाईन आली आहे गॅसची, तर ते त्याला तो पंपामच म्हणतो. श्री पंपाम आली आहे आमच्याकडे, पंपाम आली आहे, अशी आमची पंपाम आहे. बाय कर श्री, बाय बाय बाय. असं खेळत असतो विंडोत तो, काय नाही काय. काय करतोय तू? ते मशीनची बटन कशाला हे करतोय श्री? बंद कर. Good boy. Ma'am. So हे आता वाटण मी वाटून घेते. आणि आपले हे बघा काजूचे गर आपले सोलून झालेत व्यवस्थित असे अख्खे. सुंदर भाजी होईल आता, दाखव करूया आपण आता सुरुवात. सो आपलं वाटण रेडी आहे. तर ही आपली तेजपत्त्याची पानं गावचीच आहेत, आमच्या झाडाचीच आहेत, तीच घालणार आहे फोडणीला. तर तेल गरम करत ठेवलं आहे, तेजपत्त्याची पानं घालून घेतली आहेत आणि थोडी जास्त आहेत पण चालतील, कारण की ती ओली हिरवी असली ना की त्याचा एकदम फोडणीला वास छान येतो, म्हणून मी दोन पानं जरा जास्तच घातली आहेत. फ्रेश असतात ना, त्यामुळे हिरवी पानं असेल तर एकदम सुंदर वाटतात तेजपत्त्याची. असं कढीपत्ताची फोडणी कशी छान वाटते, अशी फ्रेश असली की अधिक सुंदर वाटते. म्हणून मी आता जरा दोन पानं एक्स्ट्रा घातली आहेत. आता हे वाटण घालून घेते आपलं. वाटण घालून घेतलं आहे, थोडंसं तेलामध्ये परतून घेते जेणेकरून ओलावा राहणार नाही त्याचा व्यवस्थित. आणि हा आपला मालवणी मसाला आहे माझा, आपला घरचा घरगुती.
तर गर आपले रेडी आहेत. काही जास्त लागत नाही सामान आपले बनवताना, खूप कमी याच्यात पण सुंदर होतं. मला तर नुसते असे मीठ मसाल्यामध्येच असं परतवलेले आवडतात, वाफवलेले. तर मी आता पूजाला आणि आवडते काजूची भाजी, त्यामुळे ग्रेव्हीमध्ये करते की जेणेकरून भाकरी किंवा चपातीबरोबर छान लागेल. सो आता आपला मसाला घरगुती घालून घेते. तर वाटणामध्ये आपला कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण सगळं आहे, त्यामुळे मी काय वेगळं घालणार नाही आलं लसणाची पेस्ट वगैरे. तर आपला मालवणी मसाल्यामध्ये सुद्धा आपला गरम मसाला वगैरे सगळं असतो, त्यामुळे मी काही वेगळा त्यात ॲड करत नाही आहे. की आपल्या मालवणी लोकांना माहिती आहे कोकणातल्या, त्यांचा एकच मसाला असतो पण खूप सुंदर असतो. सगळे मसाले घालत राहावे लागत नाहीत वेगळे वेगळे करून. आता आपला मालवणी मसाला घालण्याची वेळ आली आहे, तर मी हा दोन चमचे मी घालून घेणार आहे. सो मसाला हा आपला दोन चमचे घालते, जरा तिखटच हो, मीडियम तिखट ठेवणार आहे, जास्त नाही, कारण मला श्रीला पण भरवायचं आहे, त्यामुळे त्याला पण सवय होण्यासाठी जास्त तिखट केलं तर तो खाणार नाही, मम्मा मम्मा करत राहील, त्यामुळे त्यालाही सवय व्हायला पाहिजे आता. तर अशा प्रकारे हा चवीनुसार मीठ घालून घेते. आणि आपले काजूचे गर, तर ह्याच्यामध्ये मी थंड पाणी ॲड नाही करणार आहे, गरम पाणी करत ठेवते. तर अशा पदार्थांमध्ये गरम पाणीच घालावं, कारण थंड पाणी घातलं की थोडं बेचव लागते आणि चव पदार्थाची चेंज होण्याची शक्यता असते. त्यामुळे आता तोपर्यंत दोन मिनटे वाफेपर्यंत थोडं गरम पाणी करत ठेवते. आपली उसळ रेडी होईल मग काजूच्या गराची. यंदाच्या वर्षातली माझी घरातली पहिली आहे करते ती. ते एकदा मी वांगं बटाट्यामध्ये घालून केली होती आणि आता करते. एकदम स्पेशल भाजी आहे आजची. चला मग. सो आपलं गरम पाणी झालं आहे कडकडीत, आता मी घालून घेते त्यामध्ये, गॅस बंद करते. आणि पदार्थाची बेचव न होण्यासाठी गरम पाणीच घालावं, कारण की जरा चव तशीच्या तशी राहते मेंटेन, म्हणजे फोडणी आपण जशी घालतो तशी, त्यामुळे. तर अशा प्रकारे आपली काजूची उसळ तयार होईल. मस्तपैकी बारीक गॅसवरतीच मी करणार, त्यात बटाटा वगैरे काही ॲड नाही करणार आहे, कारण यावेळेस एकदा तरी काजूची उसळ व्यवस्थित. आमच्या घरी तर काजूची दररोजच म्हणाल तरी चालेल, गावी भाजी किंवा आमटी भाताबरोबर चालूच असते, काहीतरी काजूचा प्रकार चालूच असतो, सकाळला नाही तर संध्याकाळला तरी असं. तर बघू आता.
अशा प्रकारे कड काढून घेईन, तोपर्यंत शिजू दे, तोपर्यंत मी आता पीठ मळून घेते. चला मग. सो आपली भाजी झाली आहे. जेवढी मला पातळ हवी आहे तेवढी, एकदम पातळ नाही आहे कारण थंडगार झाली की थोडी जरा मिळून येते, त्यामुळे मला चपातीवर जेवढी पाहिजे तेवढी पातळ आहे. आता कोथिंबीर घालून घेते त्यावरती आणि आपला गॅस बंद. सो आता मी गॅस बंद करते आणि आपली मस्त काजूची भाजी रेडी आहे. पूजाला भूक लागली आहे बघूनच आहे, म्हणून गेले मला लवकर चपात्या करून दे. तर आता आपली भाजी रेडी आहे, तोपर्यंत चपात्या करून घेते. जर आवडली असेल काजूची भाजी कशी करायची तर नक्की लाईक करा आणि शेअर पण करा आणि तुमच्यामध्ये कशा प्रकारे करतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर चला मग.